नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, रब्बी पिक विमा 2023च्या वाटपाच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे update आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्यामध्ये पीक विमासह रब्बी पीक विमा योजना ही 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आता सर्वसमावेशक विमा योजनेअंतर्गत राबवली जाते. शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवला जात आहे. रब्बी हंगाम 2023 मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून या योजनेमध्ये सहभाग नोंदवला गेलेला होता. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान देखील झालेलं होतं आणि त्या अनुषंगाने मोठमोठे क्लेम सुद्धा करण्यात आलेले होते. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण झालेलं आहे, परंतु बरेच सारे शेतकरी अद्यापही पीक विम्याच्या वितरणाच्या प्रतीक्षेत आहेत, वंचित राहिलेले आहेत आणि याच शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या वितरणाच्या मंजुरीची वाटपाची जी काही माहिती आहे ती माहिती आता कृषी विभागाच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आलेली आहे. एकंदरीत रब्बी हंगाम 2023 साठी राज्य शासनाने दिलेल्या डाटानुसार आणि शेतकऱ्यांचे केलेले क्लेम या सर्वांनुसार जवळजवळ 641 कोटी रुपयांचा जो काही पीक विमा आहे तर हा मंजूर करण्यात आलेला आहे, ज्याच्यापैकी 404 कोटी रुपयांचं वितरण जवळपास या ठिकाणी विमा कंपन्यांच्या माध्यमातून यापूर्वीच करण्यात आलेलं आहे. जवळजवळ 237 कोटी रुपयांचा जो काही विमा आहे तर हा विमा कंपनीच्या माध्यमातून वितरित करणं या ठिकाणी बाकी आहे आणि हा वितरित होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती याच्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि याच्यासाठीच जवळजवळ 400 कोटींपैकी 268 कोटी रुपयांचा पीक विमा हा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून ज्यांनी क्लेम केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना मंजूर करून वाटप करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याचबरोबर काढणी पश्चात नुकसान असेल, त्यानंतर आपण जर पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार मंजूर झालेले पीक विमा असेल, याच्यामध्ये देखील काही मंडळं पात्र करण्यात आलेली होती आणि या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्यासाठी अद्याप देखील 237 कोटी रुपयांची जी काही रक्कम बाकी आहे तर तिचं वितरण करणं सुद्धा बाकी या ठिकाणी आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्याचं बघितलं तर मोठ्या प्रमाणात शेतकरी प्रतीक्षित होते, परंतु त्या संबंधित कंपनीला शासनाने काही हप्ता येणं अपेक्षित आहे आणि तो हप्ता मिळाल्यानंतर त्या पीक विम्याचं वितरण केलं जाईल अशा प्रकारची माहिती या ठिकाणी सांगितली जाते. याच्या व्यतिरिक्त इतर जे काही जिल्हे आहेत ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमचं पीक विमे बाकी आहेत, जे काही काढणी पश्चातच्या नुकसानाच्या बाबतीत किंवा जे पीक विमे पीक कापणीच्या अंतिम अहवालाच्या आधारे मंडळ पात्र झालेली आहेत तर यांचं देखील जवळजवळ 230 ते 237 कोटीचा जो काही पीक विमा आहे तर तो या ठिकाणी वाटप बाकी आहे. हा मात्र निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे कुठेतरी अडकलेला आहे. निवडणुकीच्या आचारसंहिता झाल्यानंतर कृषी विभागाच्या माध्यमातून याचा पाठपुरावा करून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला जातोय आणि याच्यासाठी शेतकऱ्यांचा जो काही हिस्सा, राज्य शासनाचा हिस्सा असं जवळजवळ 2130 कोटीच्या आसपासची जी काही रक्कम आहे पीक विमा कंपनीला देण्यात आलेली आहे. याच्यापैकी 641 कोटी रुपयाचा पीक विमा हा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर देखील करण्यात आलेला आहे. फक्त 400 कोटी रुपयांचं जे काही वाटप आहे तर ते करण्यात आलेले आहे आणि हे जे काही वितरण आहे तर हे लवकरात लवकर व्हावी हीच या ठिकाणी एक माफक मागणी शेतकरी बांधवांच्या माध्यमातून आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जे काही पीक विमा 2023 होतं तर त्याबद्दलचं update होतं जे की आपणास उपयोगी पडेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.